व्हिडिओ बनवू का तुमच्या इथे?
कश का बनव, चांगलं उलट आमच्यासाठी.
युट्यूबला टाकणार आहे.
हो, चांगलं आहे, बेस्ट आहे.
<laughs>
टॅग करा वाटलं तर लाईक
हा
ज्योतीला टॅग करा,
हो.
ओके डन.
चांगलं ते तुमचं पण.
चल सांगायचं काय काय घेतोय आता, इथे दिसतंच आहे मला सगळं.
सो मग हां, सांगा. हां.
सो आम्ही आता इतके दिवस झाले इंडक्शनवरती काम करत होतो, आता गॅस घ्यायला आलोय.
हां, आता जरा लवकर चहा मिळेल मला.
अपेक्षा माणसाने जास्त ठेवू नये. आता याच्यातले फरक दाखवते पटकन, त्यांनी आम्हाला जे समजावलंय मी पट पटापट दाखवणार. हे ट्रॅडिशनल आहे, थिन गॅस, एक मोठा, मीडियम छोटा, फक्त हे ने नेहमीसारखं आहे. आणि त्याच्यातले तर थोडेसे प्रकार होते, थोडी डिझाईन वेगळी वगैरे असं त्यांचं ते होतं. पण आम्ही काय चूज केलेलं आहे ह्याच्यातला, फक्त हे बघा, ह्याच्यातलं हे ऑन ऑफचं बटन जे होतं ना ते थोडंसं वेगळं होतं. जरा मला ते म्हटलं उमजायला जरा हे नको व्हायला, पटापट
हम्म, आधीच तू खूप हुशार आहेस.
कौतुक केल्याशिवाय तुझा तर दिवसच संपणार नाही. आणि हे ॲटोमॅटिक होतं, पण मला ॲटोमॅटिक नको आहे. कारण ॲटोमॅटिकला ना खाली इथे सेल असतात, ते जर गेले तर कळणार नाही.
हिला हिला काचेचं टेन्शन आहे, तर मग काय आता.
आणि दुसरी गोष्ट, याला जास्त पाणी सहन नाही होत म्हणे ॲटोमॅटिकच्या.
हो का?
जास्त पाणी आलं ना मध्ये की खूप वायरी आहेत ना ते बघा, असं असं इकडे फिरवलं ना
हम्म.
असं पटतं. पण चल ठीक आहे, आपल्याला काय घेतलं आपण ते दाखव. सो आम्ही हा चूज केला आम्ही दोघांनी. हा पण सेमच आहे, तीन बर्नरचा, फक्त त्याच्यात
दोघांनी नाही, तूच केलंय. माझं काही काम आहे किचनमध्ये? तुझंच काम आहे.
याचा. तुलाही बनवायला शिकवावं लागेल काही ना काही, जरा तुझ्या हातचं काही खाल्लं नाही.
नाही. आता मी बनवू शकतो.
हां मग याच्यात स्पेस थोडी जास्त आहे की आपण तीन व्यवस्थित पदार्थ एका वेळेस बनवू शकतो. तर मधला थोडासा छोटा असतो ना, तर मधला तो उपयोगच होत नाही.
म्हणजे अबोली आता जास्त काम करेल.
अपेक्षा जास्त ठेवू नये माणसाने. चला हे बघा, याचं याचं लगेच सोपं आहे, आपलं नेहमीसारखं ट्रेडिशनल म्हटलं मग सोपं आहे.
हम्म.
मला यूज करायचं आहे मॅक्सिमम, सो माझ्यासाठी मी हा बेस्ट घेतला. सांगता काकांना दादांना.
इथं तुम्ही कुकर, सॉरी, कढई वगैरे ठेवू शकता. इथं दुधाचा चहाचा भांडा म्हणजे जो स्पेस आहे तुम्हाला भरपूर आहे.
एक आहे ना एकदम एकदम छोटंसं भांड आहे माझ्याकडे, म्हणजे ते काय म्हणतात फोडणीला असतं बघा ते,
हाईट पण चांगली आहे.
हां हां
ते एकदम छोटंसं आहे. ते इथे आहे का तुमच्याकडे छोटं काही?
एवढी साईज असेल तर इथं बसून जाईल. आता ह्याच्यापेक्षा छोटं असेल ते मग एक जाळी येते, ते वाटी जरी असलं ना ते पण होतं.
जाळी नाही का तू म्हणत होती त्याच्यावर टाकायची ते?
ते त्यांना ताईंना कळलं असेल, ती छोटी आपण जिरे मोहरीची फोडणी घालतो वरतून, ते छोटं असतं ना, ती कढई आहे का?
तडका
कडलं कडलं.
हा तडका, हा तडका एक्झॅक्टली.
कडलं म्हणतात त्याला.
हा, कळलं कळलं कळलं. आता तुम्हाला मी.
काय म्हणता?
कडलं कडलं.
तुला बरंच माहिती आहे जरा, तुला ये जरा स्वयंपाकघरामध्ये ये. कळलं
नाही नाही, मी लांबणच बरं आहे.
ढुंकून पाहायचं नाही आहे तिकडे आणि सांगतो ते ना फार छोटं आहे आपल्याकडे जे ना, ते एकदम एवढं साईजचं आहे माझं.
अरे, आज जरी छोटा असला ना, आता तो तुपाचं भांडं छोटं असतं की नाही, आपण डायरेक्ट त्याच्यावर ठेवतो किंवा चिमट्याने ठेवतो.
त्याच्या मी डायरेक्ट ठेवते याच्यावर.
चिमट्याने ठेवायला लागेल फक्त, बस.
बरोबर नाही प्रतीक, चिमट्याचा प्रश्न नाही आहे, डायरेक्ट याच्यावर ठेवावं लागेल, नाही तर ते एक चा ती जाळी मिळते ना, ती जाळी इथे लावून करावं लागेल.
हे बोलताय का?
कोणतं दाखवत आहे?
हां, हेच आहे.
हा हा हे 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 बघा, हे असं आहे माझ्याकडे, एवढं आहे. धरा, अर्धा मावतंय.
आरामात बसतंय.
हे मावलं म्हणजे सगळं मावलं.
आणि ते ठेवायला पण बरोबर आहे. सोड ना ते ठेवून.
हा ठीक आहे ठीक आहे, कळलं. हे एवढं आहे माझं सेम प्रेस्टीजचं आहे ना, बस चांगलं आहे, हेच घेऊन टाकू. चालेल, आम्हाला हे पाहिजे. डन.
पहिल्यापासून हेच आवडलं होतं, तरी पण आपल्याला शंभर रुपये.
ते तडका काय बसेल ना. आता बघा, असे जाळे येतात.
हे दाखव. हा हा हा
ही छोटी वाटी जरी असली किंवा काय तुम्हाला म्हटलं की असं याच्यावर ठेवून तुम्ही करू शकता.
करू शकतो, वाटी वगैरे ठेवून. हे इथून इथून मिळतोय का? का बाहेरून घ्यायचं आहे आम्हाला?
हां, नाही, हिथनं भेटतं ना.
याच्या सेट सोबत आहे का?
एक्स्ट्रा चार्ज हे जे अडीचशे ते काहीतरी ते ताई, हे किती? पन्नास, शंभर,
छोटी वाली पन्नासला आहे आणि ती अडीचशे.
ते अडीचशे.
ओके, सध्या आपण हेच घेऊयात आणि जसं लागेल गरज तसं.
हे घ्यायचे का मग?
नाही, आत्ता नको मला, आता काही नको अजून.
नंतर आणणार ना ते.
ह्याला कसे आहे ना, ह्याला खाच हे आहे, हे खराब बी होत नाही आणि सटकत नाही आहे.
हे का?
हां, ह्याला चार खाच दिलेले आहेत, ते खाचेमध्ये बरोबर बसलेलं आहे.
कोणता याच्यात?
कुठल्याही ह्याच्यात चारीमध्ये बसतात.
हां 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 हे कितीचं आहे आणि
हे अडीचशेच आहे, तुम्हाला दोनशेला बसतं.
घेऊन टाकायचं का प्रतीक? का नको घेऊ?
घ्या आता काय घ्या. एक
अरे असं होऊ नये असं नको म्हणू, काहीतरी तर सांग, घेऊ का नको?
काय आता एवढी गरज आहे का? आता तू त्याच्यात काय, तू फक्त भाजीपोळी करते आणि चहा करते फक्त.
नको घ्यायला मलाही वाटतं सध्या.
तू एवढी फोडणी वगैरे काही घालत नाहीस.
जरी घातली तरी डायरेक्ट ठेवून द्यायचं, एवढं काही नाही.
आपल्याकडे आणि सगळे असे पसरटवाले भांडी आहेत.
नको आपल्याला हे, बस माझा डिसिजन झाला, हे नाही नको.
<laughs> ठीक आहे, नंतर घेऊ आपण, एवढं काय त्याच्यात.
नाही, त्याचा इश्यू नाही आहे, पण एवढं वापरलंच जाणार. हा डन.
हां.
चालेल.
हा चालेल.
अजून काय ॲक्वागार्ड घेत गॅस गीझर वगैरे?
नाही नाही, I gas गिझरचं घेतलंय. सो गाईस चलो, आमचं महत्वाचं एक काम झालेलं आहे. आम्ही आता छानपैकी गॅस शेगडी घेतलेली आहे आणि इथे बघा मागे नाव दिसेल, ज्योती. ज्योतीच्या इथली आम्ही इथं शेगडी घेतलेली आहे आणि प्रतीकने माझ्या नावाने खपवलंय, पण त्याला ती आवडली होती, त्याने पहिले ती सिलेक्ट केली होती आणि नंतर मला म्हणतो की आपण हीच घेऊयात.
आणि व्हिडिओ केल्यामुळे त्यांनी पाचशे रुपये डिस्काउंट दिला.
हो ना? व्हिडिओ केला म्हणून पाचशे रुपये डिस्काउंट दिला. वाव, प्रत्येक ठिकाणी करायला हवं रे मग आपण असं.
प्रत्येक ठिकाणी नाही, तो मुलगा चांगला होता.
हा मुलगा चांगला होता, त्याने दिला आम्हाला डिस्काउंट. आता आम्ही घरी जातोय, उद्या ते येणार आहे आणि उद्या लावून देणार आहे. आता पावती वगैरे मिळाली आणि लायटर घेतलं फक्त, सगळं नवीन घ्यायचंय ना आता.
The next day.
So guys, हे बघा, छान मस्त घरी आमच्या घरी शेगडी आलेली आहे आणि इथे सिलेंडर पण आलेला आहे. हे बघा, सिलेंडरला आलेला आहे, शेगडी आलेली आहे, गॅससुद्धा आता मस्त आता गॅसवर स्वयंपाक करता येईल. त्यामुळे ओट्यावरचा सगळा सामान हा मी खाली ठेवून घेतलेला होता. सगळा पसारा पसारा आहे, तुम्हाला आवरावं लागेल नीट, ते मी आवरेल नीट. पहिले महत्त्वाचं आपलं हे आहे. सो आज आमची ही गॅसची शेगडी बघा, मस्त तीन बर्नरची शेगडी आहे, घरी आलेली आहे. आणि नवीन लायटर घेतलं आहे, कारण लायटरसुद्धा नव्हतं ना आमच्याकडे, सगळ्याच गोष्टी नवीन आहे ना. चला आता छान त्याची पूजा करूयात. आणि हे एक्स्ट्रा एक रिंग मिळाली होती, त्यांच्या चाकं जे असतात ना चार याला, आणखी एक पाचवा दिलेला होता त्यांनी स्पेअरला. सो ते सध्या ठेवून देते इथे. आणि आता मी याची छान मस्त पूजा करते. चला, अन्नपूर्णा माता की जय, गजानन महाराज की जय, अन्नपूर्णा माता की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मस्त. आता आज संध्याकाळपासून स्वयंपाक इथे करता येईल, पण आम्ही संध्याकाळी घरी जात असतो, त्याच्यामुळे मी घरी जाणार आहे. पण उद्यापासून प्रतीकचा डब्बा इथे करता येईल. वा वा. सो गाईज, मस्त हळदी कुंकू लावलंय आणि छान आता उद्यापासून मस्त गॅसवरती स्वयंपाक केला जाणार आहे. आणि आता जे इंडक्शन आहे माझं, त्याला मला बाय बाय म्हणावं लागणार आहे. बाय बाय म्हणजे ज्यावेळेस आता इमर्जन्सी पडेल त्यावेळेस तो इंडक्शन आता यूज होईल, पण आता मी तो इंडक्शन ठेवून देणार आहे. पण त्याने मला खूप साथ दिली तीन महिने जवळपास, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, सॉरी चार महिने. आता एप्रिलची पण चोवीस तारीख आली, म्हणजे जवळपास चार महिने मी इंडक्शनवरती स्वयंपाक केलेला आहे. आणि छान स्वयंपाक होत होता त्याच्यामध्ये. माझी मामी आजी वगैरे पण आल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पूर्ण स्वयंपाक केलेला होता. चटणी कोशिंबिरीपासून दोन भाज्या, वरण भात, सगळं पोळ्या सगळं केलं होतं त्याच्यावरती. आणि आई बाबा नेहमी यायचे, तर त्यांच्यासाठी पण स्वयंपाक केला होता. नवीन नवीन पदार्थ सगळं केलं होतं त्याच्यावरती, सगळं होत होतं. पण शेवटी गॅस तो गॅस असतो. सो आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता माझा नवीन गॅस तुम्हाला कसा वाटला मला तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.